या रेडी सर, थोड़ा हाथ जोड़ के, हाँ या।
सर इकडे बघा, इकडं.
गणपती बाप्पा परिवार वेट वेट बोल.
आज सालाबादप्रमाणे आज त्यांना एकोणीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज हा एकोणीसवं वर्ष पूर्ण आहे. पण आम्ही सालाबादप्रमाणे जे गणेशोत्सव जे साजरा करतो नियमित आणि नियम पाळून, जे आम्ही जे सगळ्यांना त्रास न होता जे आम्ही नियम पाळतो आणि त्या कार्यप्रवाहात आम्ही ते कार्य नेतो, जे चालू होईपर्यंत ते विसर्जन होईपर्यंत आम्ही नियमांचं उल्लंघन करत नाही. पण आज आम्ही जे काय ह्या वर्षी जे केलेलं आहे ते आमच्या सरांमुळे, या जे सर आहेत आमचे Negi sir, produ producer private limited कंपनीचे मालक नेगी सर, त्यां त्यांनी आम्हाला आज यावेळेला प्रोत्साहन केलं, मार्गदर्शन दिलं आणि ते आमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले. जसं देव राहतो तसं ते सर आमच्या पाठी खंबीरपणे उभे राहिले आणि त्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही हा उत्सव मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आणि हा उत्सव पुन्हा मानखुर्दमध्ये एक नंबर या नंबरावरती पारितोषिक म्हणून आणि सन्मान म्हणून मान्य केलेला आहे पुन्हा मानखुर्दच्या जनतेने. आणि जे पण आज आम्ही जे कार्य करत आहे या या सरांचे एवढे आम्ही मंडळातर्फे आणि माझ्या एकशे दहा मन बिल्डिंगच्या तर्फे आणि या मानखुर्द परिसरामध्ये आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन मानतो आणि मनाने खूप आम्ही आनंदी आहेत की त्यांच्यासारख्यांचे आम्हाला मार्गदर्शन भेटले. आणि या गणेश उत्सवाचं एक कर्तव्य आहे की इथे या सत्य चालतं, खोटं चालत नाही आणि इथे काही चुकीचं काही घडत नाही, काही चुकीच्या मार्गाने आम्ही काही करत नाही. जे पण गणेश उत्सव करतो ते आम्ही सत्य आणि कष्ट आणि प्रेमाने करतो, म्हणून आम्हाला देवासारखे हे जे सर आम्हाला आज लाभलेले आहेत, त्याच्यामुळे आज आमच्या पूर्ण साईकृपातर्फे आणि झुंजार प्रतिष्ठान मानखुर्दचा विघ्नहर्ता त्यांचे आम्ही खरंच मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करत आहे. मी माझे दोन गोष्ट संपवतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
झुंजार प्रतिष्ठान गणेश उत्सव मानखुर्द में किया जाता है हर साल. इस बार जो गणेश उत्सव इस मंडल से या इस सोसाइटी से या इस पूरे मानखुर्द एरिया में जो हो रहा है उत्सव, बड़े धूमधाम से हो रहा है. और वो जो भी हो रहा है वो नेगी स्टूडियो प्राइवेट लिमिटेड के मिस्टर दीपक नेगी सर जो है, हितेश सर और सुरेश सर, इनके वजह से हो रहा है. उन्होंने हमें बहुत कॉर्पोरेट किया है और हम मंडल की तरफ से और हमारे सोसाइटी की तरफ से उनका बहुत बहुत शुक्रिया करना चाहते हैं. इतना बोल के गणपति बाप्पा.
मोरया.
आप यहाँ कर आप नीचे करें तुझा चेहरा आगे ले ले.
आ गेलेला.
स्थापना किया हूँ यहाँ पे, जो हमारे एक प्राइवेट लिमिटेड कंपनी है नेगी स्टूडियो प्राइवेट लिमिटेड की तरफ से ये सारे ऑर्गेनाइज हमने जो करवाया गया है यहाँ पे। गणपति बप्पा मोरया.
मोरया मोरया.
सर सर आप यहाँ आइए ना.
और नेगी स्टूडियो प्राइवेट लिमिटेड की तरफ से स्पेशली धन्यवाद आने आने के लिए और जब आप गणपति बप्पा को के का आशीर्वाद प्राप्त करने के लिए धन्यवाद. Thank you. Morya
मेरा नाम दीपक, मैं नेगी स्टूडियो प्राइवेट लिमिटेड का मालिक हूँ। और अ, मेरे दोस्त, मेरे भाई दोनों गणेश और प्रितेश ने मुझे बोला कि इस बार सर आप गणपति हम लोग रखना चाह रहे हैं और मेरे लिए बहुत सहयोग की बात है कि मैं पहली बार गणपति रख रहा हूँ। और मेरे दोनों भाइयों ने जब बोला तो उनको थोड़ा सा सहयोग देने के लिए उनके साथ जुड़ा और पहली बार गणपति रखा और आप लोग यहाँ पे आए, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। गणपति बप्पा मोरया.
मोरया.